पहिल्यांदा जेव्हा आमच्याकडे पाल्य येतं किंवा एखादा विद्यार्थी येतो, तर आम्ही त्यांना एक 6 महिन्याचा काळ देतो.
हं.
त्यांना आम्ही 2-3 करिअर ऑप्शन्स देतो की तुम्ही हे जे करिअर ऑप्शन्स आहेत ते कशा प्रकारे एक्सप्लोअर करू शकता. तर आमच्याकडे भरपूर रिसोर्सेस आहेत, ते त्यांना अवेलेबल करून देतो.
हं. हं.
कारण शेवटी काय असतं, आपण त्यांना सांगितलं हे 3 ऑप्शन्स आहेत, तर शेवटी निर्णय हा त्यांचा असतो.
हं. करेक्ट.
तर एकदा आमच्याकडनं ज्याने करिअर काउन्सेलिंग केलेलं आहे त्याला आम्ही पुढच्या 6 महिन्याचा एक सपोर्ट देतो की जिथे त्याला आम्ही कधीही त्याला आमची गरज असेल तर आम्ही त्याला मदत करतो.
हं. वाह!
आता त्यानंतरचं जे काउन्सिलिंग असतं ते 12वी लागतं, त्यानंतरचं असतं ते ग्रॅज्युएशन नंतर लागतं.
हं, हं. हं, हं.
तर ते मग कसं असतं की प्रत्येकावर अवलंबून आहे. काही वेळा मुलं स्वतःच फिगर आउट करतात, पण काही वेळा ते अडकतात सुद्धा.
हं. हं. परंतु आपल्या काउन्सेलिंगचा त्यांना 100% फायदा होतो.
हो, 100%. मी तर म्हणेन की जरी आपल्याला शुअरिटी असेल, खात्री असेल की बाबा मला हे करायचंय, असं करायचंय, तरी एक अर्धा तासाचं काउन्सिलिंग करून घेण्यात, कारण ते अफोर्डेबल असतात नंतरचे.
हं. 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 करेक्ट. हं.
ओके, कारण त्याच्यामध्ये तुमची असेसमेंट ऑलरेडी झालेली असते. So it is just a part of giving you more resources की तुम्हाला जास्त नॉलेज द्यायचं की काय अवेलेबल आहे मार्केटमध्ये.
हं. हं. हं.
कारण आमच्याकडे काय असतं, डेटा अपडेट असतो. कोणतेही नवीन कोर्सेस आले, काही आले किंवा काही जॉब ऑपॉर्च्युनिटीज सुद्धा आल्या तर.
हं, हं. करेक्ट. हं. हा पॉइंट खूप महत्त्वाचा सांगितला मॅम, की तुमच्याकडं अपग्रेडेड डेटाबेस आहे, अपग्रेडेड काही नवीन जर काही एज्युकेशनमध्ये चेंजेस आलेत, नवीन कुठल्या फील्ड आल्या आहेत, तर हा खरोखर पॅरेंट्सला आणि त्यांच्या पाल्यांना खरंच फायदेशीर ठरणारी गोष्ट आहे.
येस. येस.
बऱ्याचदा अवेअरनेस नसतो की काय चेंज झालेला आहे.
बरोबर आहे.
म्हणजे आता 10वी नंतर सुद्धा किंवा 12वीला सुद्धा बऱ्याच अशा फील्ड आहेत की ज्या अजूनही पॅरेंट्स लोकांना माहीत नाही आहेत.
बरोबर आहे. बरोबर.
सो याचा फायदा नक्कीच त्यांना होत असेल असं मला वाटतं.